परिसर बघा, एवढी शांतता आहे ना इकडे, आणि नारळी पोफळीची झाडं.
ओ
My God, next level.
बापरे.
सेहेचाळीस कासवाची पिल्लं आज पाहायला मिळतात आम्हाला. अमेझिंग. केवढा आनंद होतोय त्या पिल्लांना त्या पाण्यापर्यंत जाताना बघून. इथे मस्त चुलीवर आमचं पाणी गरम होतंय, सारवलेली जमीन, मस्त बाज, आणि हा आलाय आमचा गरमागरम नाश्ता. मोहन उपाध्याय सरांना मिळालेले विविध पुर-, पुरस्कार आहेत. लाईव्हलीहूड असिस्टंट असेल, पाचवा कासवमित्र पुरस्कार आहे. Good morning. सकाळचे वाजलेत सहा त्रेचाळीस आणि आम्ही दोघंही रेडी आहे सकाळच्या बॅचसाठी. रात्री जेवण केल्यानंतर सरांशी गप्पा मारता मारता कधी झोप लागली कळलं नाही. चला पटकन जाऊया, कारण सातला सकाळची बॅच असते, पुन्हा कासवं रिलीज केली जातात. चला, सकाळचं गाव किती सुंदर वाटतंय बघा. आमच्या आधीच गाड्या लागल्या पण बघा. खरं तर काल आम्हाला वाटत होतं की गाडी जाण्यासाठी रस्ता का नाही बनवला, पण नंतर सरांशी बोलल्यानंतर कळलं ॲक्च्युली डॉक्युमेंटरी ती प्रत्येकाने बघावी, की त्यात सगळी उत्तरं मिळून जातात.
हो. हो.
किनाऱ्यापर्यंत जर वर्दळ वाढली तर कासवांना ते सेन्सिटिव्ह असल्यामुळे कदाचित या संवर्धनाला धोका निर्माण होऊ शकतो, मादी येणारच नाही.
हो.
त्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक जो गाड्यांचा ॲक्सेस आहे तो इतका लांब लांब ठेवला आहे.
हं. हो. किती तीस पस्तीस मिनिटं लागतात ना?
हो नाही एवढं नाही, फास्ट चाललो तर एक वीस मिनिटात पण पोहोचू शकतो आपण.
हां.
पर्यटकांसाठी सुद्धा संध्याकाळी सात ते सकाळी सात यावेळेस बीचवर फिरण्यास मनाई आहे. प्रश्नच नाही. रात्रीच्या वेळेस जर टॉर्च घेऊन कोणी फिरत असेल तर अशा वेळेला मादा अंडी घालणारही नाही, आणि तेच इतर वेळेला सुद्धा आहे, लागू पडतं. मस्त सनराईज पण झालं.
ओ
My God, next level, <laughs> great.
बापरे. Next level.
करत काउंट कसे करणार त्यांना?
आज पहिल्याच टोपलीमध्ये एवढी पिल्लं निघालीत. सेहेचाळीस कासवाची पिल्लं आज पाहायला मिळतात आम्हाला. अमेझिंग. आणि ते तिकडे turtle man Mohan Upadhyay sir, great. काल एवढे सगळेजण होतो, तुम्ही पाहिलं असेल, लोक होती आणि फक्त एकच पिल्लू पाहायला मिळालं. आणि आज माणसं तीस पस्तीसच होती आणि पिल्लं सेहेचाळीस बघायला मिळाली.
सेहेचाळीस.
केवढा आनंद होतोय त्या पिल्लांना त्या पाण्यापर्यंत जाताना बघून. चला, अगदी तृप्त मनाने परत चाललोय. परिसर बघा, एवढी शांतता आहे ना इकडे. आणि नारळी पोफळीची झाडं, वा. इथे मस्त चुलीवर आमचं पाणी गरम होत आहे. इथे एक डॉर्मेटरी पण आहे बरं का. मोठा ग्रुप जर आला ना तर त्यांच्यासाठी. सारवलेली जमीन, मस्त बाज, आणि हा आलाय आमचा गरमागरम नाश्ता, उपमा. आज पूर्ण गावचा फील एन्जॉय करणार आहे. आणि हे उपाध्याय सरांचं घर काल तुम्हाला दाखवता नाही आलं बघा. काल आमची झोपायची व्यवस्था इथे होती आणि तुम्ही पाहिलं असेल काल डॉक्युमेंटरी आपल्याला इकडे दाखवली होती. तुम्ही कुठल्याही होमस्टेमध्ये थांबलात तर तुम्हाला डॉक्युमेंटरी पाहायला इथेच यावं लागेल. छान कलेक्शन आहे बघा त्यांच्याकडे, कासव मित्रच आहेत, त्यामुळे हे सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळतं. मोहन उपाध्याय सरांना मिळालेले विविध पुर-, पुरस्कार आहेत. लाईव्हलीहूड असिस्टंट असेल, त्यानंतर पाचवा कासव मित्र पुरस्कार आहे आणि पर्यावरण निमित्त ग्रीन ॲव्हेंजर्स पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला आहे.
आणि हे विकास काका, जेवणाचं वगैरे सगळी व्यवस्था काकाच बघतात. यांचं पण होमस्टे आहे आणि त्याचा पण मी कॉन्टॅक्ट डिटेल टाकून ठेवतो तुम्हाला. आणि खूप सुंदर जेवण होतं काल आम्हाला दिलेलं, पुरणपोळ्या, आणि काल रात्री बोलताच आलं नाही, अतिशय छान जेवण होतं. शाकाहारी मांसाहारी पण ते तुम्हाला अवेलेबल करून देतात. मस्त छान वाटतंय ना झोपाळ्यावर बसलं तर.
हो खरंच.
खरंच वेळासचे हे दोन दिवस इतके सुंदर गेले आणि एका छान नैसर्गिक घटनेचा साक्षीदार व्हायला आम्हाला मिळालं.
हो.
तुम्ही सुद्धा वेळासमध्ये जरूर या. साधारणतः ही जी ऑलिव्ह रिडले कासवाची मादी आहे ही नोव्हेंबर ते मार्च पर्यंत अंडी देत असते आणि ही अंडी त्या हॅचरीजमध्ये काल आपण पाहिलं ते कन्झर्व करून आणि मग ती पिल्लं जेव्हा बाहेर सोडली जातात तो टर्टल फेस्टिवल सुरू होतो साधारणतः फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंत. आणि खरंच खूप लकी आम्हाला एवढी पिल्लं पाहायला मिळाली आज. तर तुम्ही पण आवर्जून या आणि इथेच स्टे मिळाला नाही तरी काय हरकत नाही तुम्हाला. आता आम्ही वीकडेजमध्ये आलो त्यामुळे आम्हाला इथे अवेलेबल झाला.
हो.
तुम्ही गावात कुठेही राहा तुम्हाला हीच हॉस्पिटॅलिटी मिळेल. अस्सल कोकणी घरात राहणं, त्यांचं आदरातिथ्य आणि तुम्हाला अस्सल कोकणी जेवण, शाकाहारी मांसाहारी तुम्हाला खायला मिळेल.
होमस्टे.
हां, होमस्टे आहेत सगळे, कारण इथे त्यांनी बिलकुल बाहेरच्या कोणालाही रिसॉर्ट वगैरे असं बांधायला परमिशन दिलेली नाही आहे.
होमस्टे.
तर मित्रांनो, कसा वाटला वेळासचा हा ब्लॉग कासव महोत्सवाचा ते कमेंट करून जरूर कळवा.
आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
मस्त फिरा.
मनसोक्त जगा.